नाहीये ते त्वरित भरपाई देणार आहेत का?
अरे अरे एकही नाही, काही दिलेल्या आहेत, काही दिलेल्या नाहीत असं.
काहीच दिलेलं नाही. मी तर म्हणेल काहीच दिलेलं नाही.
नाही, जे काही दिल्या तर काही नाही दिलं ते.
जर माऊली आहेत, सरपंच साहेब आहेत, तुम्ही आहेत, तुम्ही तिघा जर तालुक्याची जबाबदारी घेऊन जर शेतकऱ्यांना न्याय देणार असेल तर मी लगेच खाली येतो, तुम्ही शब्द द्या.
ऐक ना, काही काही नुकसान भरपाई दिलेली आहेत, काही बाकी असतील त्याच्यावर का बाकी आहेत, कशामुळे बाकी आहेत, त्याला काही तांत्रिक अडचण आहे का, चर्चा तर करू आपण.
चव्हाण साहेब आहेत तेवढं कुठली
आहे ना, चव्हाण साहेब आहेत, सगळे आहेत, हे काय साहेब आहेत, ये तू खाली तर मी आहे ना.
तुम्ही तिघांनी सांगायचं 8 दिवसामध्ये शेतकऱ्यांची नुकसान भरपाई भेटल.
हा घेतो.
या बाबा या खाली या, या बाबा खाली या,
तिघांनी सांगायचं म्हणजे काय?
या म्हणा.
हो, तिघांनी म्हणजे स्पेशल काय?
ये ये आहे आहे काय, आम्ही सगळे आम्ही जबाबदार आहे.
नुकसान भरपाई 8 दिवसात देणार आहे सरपंच चव्हाण साहेब?
हो, तुम्ही तिघे स्पेशल म्हणजे काय?
हा,
सगळे पेपर पुटअप करून ज्यांचे वगैरे
हे बघा, 8 दिवसात मी सगळं उद्यापासून चालू करतो. जे जे प्रकरण आहे आपल्या माध्यमातून, अजून कुणाचे काही प्रकरण असेल तर त्यांनी पण माझ्याकडे संबंध हे करा, कॉन्टॅक्ट करावा.
जुन्नर तालुका, जुन्नर तालुका.
जुन्नर तालुक्यातला कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही बिबट्याच्या नुकसान भरपाईपासून. जो जो कोणी आपल्याकडं नुकसान भरपाईसाठी अर्ज करल किंवा सांगल, आपण ते प्रकरण बघून घेऊ आणि देऊन टाकू.
ज्याचे नुकसान झाले त्याचं,
आपण हे नुकसान थांबणार कधी? तुम्ही नुकसान भरपाई देणार,
हा.
नुकसान झाले त्याचं काय?
थांबणार कधी? कसं काय म्हणतो नुकसान भरपाई द्यायची, नुकसान काय थांबणार? पुढे जाणार रोज आता पर घरापर्यंत बिबट्या आला. हा, तुम्ही भरपाई देणार, थांबणार कधी?
त्याच्याविषयी झाली
ती त्यांच्या बरोबर झाली, पण त्याला अजून वर चढायला लावलं, उद्या उडी मारायला लावशील त्याला.
तर तुम्ही तिघे काय हमी घेणार आहे?
नाही नाही, आता त्या महाराजांचं म्हणणं काय आहे का, आतापर्यंत त्यांच्या सकाळी रात्री बिबट्याने हल्ला केला, त्यांचं मोठं नुकसान झालंय, शेळ्या मारल्यात, सहा शेळ्या का सात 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 शेळ्या मारल्यात आणि वारंवार नुकसान होतंय, परिसरामध्ये नुकसान होतंय. हे वारंवार फॉरेस्ट डिपार्टमेंटला मागणी करतायत का झालेल्या नुकसानाची भरपाई द्या आणि त्याचा बंदोबस्त करा बिबट्याचा. आता बिबट्याचा बंदोबस्त होईल, कधी होईल, काय होईल तो नंतरचा भाग आहे, पण झालेल्या नुकसानाची भरपाई तरी मिळाली पाहिजे. आणि तालुक्यामधले अनेक असे वंचित शेतकरी, गरीब शेतकरी का ज्यांची जनावरं मारली गेलेली आहेत, त्यांची भरपाई मिळाली पाहिजे, असा शब्द महाराजांना या ठिकाणी पाहिजे.
ना बिबट्याचा बंदोबस्त होण्यासाठी तुमचे काय उपाययोजना असतील, तुमचे प्रयत्न काय असतील?
करणार चव्हाण साहेब ते पण सांगा, नाहीतर परत आंदोलनाला मी अशीच आंदोलन करणार. किती दिवसात करणार?
नाही नाही, भरपाई आपण आहे ना, साहेबांनी सांगितले का ती आकडेवारी ना, ती जी काय हा ठीक आहे, हा ती काय प्रकरणं आहेत ना, ती राहिली असतील तर तुम्ही सांगा, आणि जी आहेत ती पुटअप करून लवकरात लवकर आपण त्यांच्याकडून भरपाई वसूल करून घेऊ.
प्रकरण पुटअप करतो, पुटअप करू लगेच आणि देऊन टाकतो.
एक कालावधी ठरवून घ्या ना साहेब. एक मध्ये चाललंय काम, चाललंय काम, असं नको ना.
एक महिन्याच्या आत.
एक महिन्यात साहेब जुन्नर तालुक्यातली सगळी प्रकरणं
सगळं काढणार निकाली, काय अडचण नाही.
एक महिन्यानी परत मी टाकेवरच असेल, शब्द ध्यानात राहू द्या.
हा हा.
चालेल चालेल, ठीक आहे.
नाही किंवा मोठेपणासाठी नाही, न्यायासाठी.
पण फक्त जे जे आहे त्यांनी आपल्याला भेटलं पाहिजे, लगेच करून देऊ आपण, काय अडचण नाही. फक्त असं नको.
ठीक आहे वाणी साहेब, तुमच्याकडून वाणी साहेब आहेत.